जम्पर झाला का नाही? जम्पर कसा शिवलाय मॅडमनी? ओ मॅडम, शिवला का ब्लाऊज?
शिवलाय ना.
शिवला? बघू.
दाखवते हा, थांबा.
कुठं ठेवलाय पण? शिवला का नाही?
सरप्राईज आहे तुम्हाला ब्लाऊज.
सरप्राईज नाही, मला असं टेन्शन आलंय. सांगा आधी, शिवला का नाही मला.
बरं जाऊ दे, आधी तर काय तुम्ही पेमेंट करा ना आपलं.
करते ना.
देते ना ब्लाऊज.
आपण शिवलाय का नाही?
हा, तुम्ही पेमेंट करा मग लगेच तुम्हाला तुम्ही सांगितलं ना तसाच ब्लाऊज शिवलेला आहे मी.
कुठे स्कॅनर?
हे बघा, इथं स्कॅनर आहे.
किती टाकायचे?
टाका ना, तुम्ही म्हणता ना कमी शिलाई पाहिजे.
हा हा
मग तेवढं टाका 250 रुपये.
झालं पेमेंट करा.
झालं का?
झालं झालं. बघू.
बघू द्या.
अहो बघा ना, मेसेज नाही आला का तुम्हाला? तुमचं फोनचा टुंगटुंग वाजला असेल ना काहीतरी. कुठं ठेवून दिला काय माहित नाही, काना कोपऱ्यात. शिवला का नाही शिवला?
देते ना तुम्हाला. दोन दोन आहे का नाही?
दोन मला टेन्शन आलं होतं, शिवला का नाही शिवला.
हा तुमचा ब्लाऊज.
वा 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 वा. हे अहो काय, ए अहो काय शिवलंय? त्याला लेस नाही, नॉट नाही, काय नाही, काय नाही. काय शिवलं?
काय नाही मग, तेवढ्या तेवढ्याच पैशामध्ये तो तसाच ब्लाऊज येणार आहे तुम्हाला.
अगं बाय, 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 बाय. अहो पण हे लयच साधारण शिवलंय असं नाही वाटत.
प्रिन्सेस.
अहो प्रिन्सेस आहे, पण त्याला काही माग नाडी नुडी लेस बीस काहीच नाही.
इकडे ना, दाखवते तुम्हाला. लावायचं का डिझाईन?
हा.
डिझायनर ब्लाऊज कसं आहे म्हणते?
हा हा. अहो असंच करा म्हटलं मी साधं.
मग त्याची शिलाई किती आहे?
किती आहे?
750 रुपये शिलाई घेतली आपण त्याची. आणि याची शिलाई किती टाकली तुम्ही?
250 रुपये.
हा, मग 250 रुपये मध्ये असाच ब्लाऊज मिळणार तुम्हाला.
कसा असा ब्लाऊज मिळणार? अहो काहीच नाही त्याला.
मग तसंच येणार तो.
काही खरं नाही ग बाई. टेलर बदलावा का मी बदलावा हे समजा मला.
मग हाच फरक तुम्हाला सांगणार होते की बघा, डिझायनर ब्लाऊज हा आहे आणि तो साधा. तुम्ही म्हटलं ना, काहीच करू नका, फक्त हे टाका ते टाका, मग त्याच्यात हा फरक.
बया, मला तर टाकून पस्तावा आला ग बाई. टेलरच बदलावा लागेल आता मला, नाही तर मला स्वतःला बदलावं लागणार आहे.
अरे.
धोका दिला तुम्ही मला, धोका.
जसं तुम्ही आम्हाला धोका देत ना तसं आम्ही मी दिलाय तुम्हाला. ठीक आहे ना?
अहो पण काय ब्लाऊज शिवलाय?
तुम्हाला त्यातला फरक समजला पाहिजे.
असा ब्लाऊज घालून जाऊ काय लग्नात?
घालायचा आता तो साधा ब्लाऊज. 250 रुपये में इतने पैसे में इतनाच मिलेगा.
क्यों इतना मिलेगा? थोड़ा बढ़ा के लेते, पर कुछ तो लगाते इसको.
कालच बोलायचं ना, मग वाढून देते पैसे म्हणून.
अहो मी म्हणले तुम्हाला देते म्हणून. काय ब्लाऊज शिवलाय, कसं घालायचं आता मी त्याला?
मग पैसे टाकल्यावर मला समजलं.
माझा पूर्ण मूड खराब करून टाकला.
तुम्ही म्हटलं ना 250 रुपयामध्ये, ठीक आहे ना. मग 250 रुपयामध्ये तुम्हाला ब्लाऊज एकदम सिम्पल आणि एकदम डिझाईन.
अहो, एकदम सिम्पल झाला तो, एकदम एकदम साधा.
त्या लेसच्या जागेवर मी ही लेस लावली, छान आहे ना?
हा, लेस लावली नाही माग बघा बरं.
कोत्राच करून ठेवलाय निसता. देते कॅरी बॅग इकडे, देते पिशवी. जाते बाई, मला टेलर बदलावा लागून. कुठून आले टेलर कडे, मला अशी बुद्धी आली ना, पुढच्या वेळेस येणारच नाही, टेलरच बदलावा लागणार आहे तोपर्यंत.
आणि पहिली उधारी कधी येणार आहे हो?
देते.
कधी?
देणार आहे.
कधी येणार आहे?
पेमेंट झाल्यावर देते. असे ब्लाऊज शिवून देता आणि उधारी म्हणता वरून.
मग उधारी काय कोण देणार आहे?
देणार आहे.
बरं, पहिली जमा करा, मग मस्त भारी झक्कास झंपर शिवून देते.
पाहिलं ना झक्कास, सगळ्यांना दाखवलाय झक्कास. नाही, टेलर बदलावं लागेल ग. कुठून मला बुद्धी आली या टेलरचा ब्लाऊज टाकायची.